म्हणजे 8,000 कोटी रुपयाची कामं माननीय सुधाकरराव शृंगारे साहेबांच्या प्रयत्नांमुळं ती कामं झालेली आहेत. बाकीच्या 25-15चा, पुन्हा तुमच्या पर्यटन स्थळाचा, धार्मिक क्षेत्राचा असा निधी तर खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी आणलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला, विकास कामं केली, पण फक्त थोडं मार्केटिंग करण्यामध्ये थोडंसं, खरं म्हणजे ज्या त्यांचा स्वभाव नाही, ते काम करतात, बोलतात कमी आणि काम जास्त करणारा असा खासदार असल्यामुळं, त्यामुळं थोडंसं लोक त्याचा विरोधक जे आमचे आहेत ते त्याचा चुकीच्या पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण प्रत्यक्षामध्ये काँग्रेसचा सुद्धा या लातूर जिल्ह्यामध्ये एकदा खासदार होऊन गेला होता, त्यांना इथं एक दलित माणूस रिझर्वेशनचा त्यांना खासदार करायला माणूस मिळाला नाही लातूरच्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे त्यांना इचलकरंजीवरून त्यांनी आयात करून त्या जयंत आवळेच्या नावाच्या माणसाला खासदार केलं होतं. 5 वर्षात त्याचं तोंड चारा काळा की गोरा या इथल्या मतदारसंघाने पाहिला नव्हता. आणि त्या काँग्रेसला आम्हाला बोलण्याचा अधिकारच नाही आहे, ज्यांचा इतिहास असा आहे. आणि भ्रष्टाचारी 12 मंत्री जेलमध्ये तुमच्या सरकारनं तुम्हीच टाकले होते, आम्ही नाही. भारतीय जनता पार्टी स्वर्गीय राजीव गांधी म्हणायचे की आम्ही 100 रुपये लोकांकडे पाठवले ते त्यातले फक्त 15 रुपये लोकांपर्यंत पोहोचवतात आणि 85 रुपये भ्रष्टाचारात जातात. माननीय मोदी साहेबांनी देश हा भ्रष्टाचार मुक्त करण्याचा विडा उचललेला आहे. आत्ता परवा उत्तर प्रदेशमध्ये एका रॅलीमध्ये बोलताना साहेबांनी सांगितलं की माझं येणाऱ्या म्हणजे 24ला जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा 100 दिवसातला आमचा कार्यक्रम काय असेल पहिला, तर देश भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी म्हणून ज्या ज्या पद्धतीचे कायदे नवीन करायचे आहेत, धोरणं ठरवायची, ते धोरणं आम्ही ठरवणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीचं अत्यंत विकासा, सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास या गोष्टींवरती गेल्या 10 वर्षामध्ये देशाची प्रगती झालेली आहे. आणि हे सगळ्या प्रगती करण्यामध्ये, आपल्या भागाचा विकास करण्यामध्ये, कारण आपण खासदार निवडून दिलेत, साहेबांनी सभागृहामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे प्रश्न विचारले, लोकांच्या जनहिताचे प्रश्न विचारले आणि त्यांचं काम असं आहे की लोकांना माहिती नाही आहे. आता खरं म्हणजे जाणून घेतलं पाहिजे की आज एकूण देशामध्ये एक रँक दिली जाते खासदारांना, त्या एकूण 543 खासदारांमध्ये आपल्या खासदाराचा 25वा नंबर आहे. म्हणजे उगीचच बरं त्याचं जे आमच्याकडं सरकार ज्या पद्धतीचं एखाद्या गोष्टीचं मूल्यांकन करतं किंवा त्याचं करतं तेव्हा त्यांचं काम पाहून, त्यांचं सभागृहातली उपस्थिती, सभागृहातलं त्यांचं डिबेटमधलं त्यांचा सहभाग, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आणि त्यांचा मतदारसंघात लोकांचं त्यांच्याबद्दल असलेलं मत, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्या कुठल्याही लोकसभेच्या संसदेच्या म्हणजे खासदाराला त्याला एक अशा पद्धतीचं ग्रेड दिली जाते. ती ग्रेड 25व्या नंबरला, देशातल्या 2543मध्ये 25 नंबरला आहे.